नमस्कार, मी Rahul Kulkarni. कालच मी जेव्हा 2.5 तासाची न्यायालयातली सुनावणी ऐकली तेव्हाच म्हटलं होतं की एक मोठा तिढा निर्माण होऊ शकतो, कारण राज्य सरकारची अपेक्षा आहे की जे काही निर्देश द्यायचे ते राज्य सरकारने न देता ते न्यायालयाच्या माध्यमातून यावेत. एक रणनीतीचा भाग असू शकतो आणि शेवटी न्यायालयाचं असं मत आहे की जे काही सुरू आहे ते सगळं बेकायदेशीर आहे. न्यायालयाचं स्टँड काय? कारण आत्ता जी महत्त्वाची सुनावणी झाली त्याप्रमाणे न्यायालयाने असं म्हटलंय की जर श्री मनोज जरांगे पाटील यांना या आझाद मैदानावरती आंदोलनाची परवानगी नाही तर त्यांचं आंदोलन बेकायदेशीर आहे. त्याशिवाय एअरपोर्टपासून ते न्यायालयापर्यंत ते जिथे जिथे होते त्यांना कुठेही पोलिसांचा ताफा दिसला नाही किंवा रस्त्यावरती वाहतूक सुरळीत करण्यासाठी कुठलीही पोलिसांची यंत्रणा दिसली नाही. हे ऑब्झर्वेशन फार महत्त्वाचं आहे, कारण राज्य सरकारचा स्टँड काय आहे तर आंदोलकाच्या संदर्भामध्ये कुठेही कोणतीही बळजोरी करायची नाही, भलेही न्यायालयाच्या माध्यमातून हे आदेश येत असले. आणि न्यायालयाने सांगितलं होतं की दुपारी 12 वाजेपर्यंत आझाद मैदानाच्या बाहेर जेवढे आंदोलक आहेत त्या सगळ्यांनी आझाद मैदान सोडावं, शक्य असेल तर त्यांनी मुंबईच्या बाहेर जावं. आणि आंदोलकांना त्यांनी सांगितलं होतं, म्हणजे श्री मनोज जरांगे पाटील आणि दुसरी जी त्यांची कोर कमिटीची मेंबर मंडळी आहे त्या सगळ्यांना सांगितलं होतं की या आंदोलकांना तुम्ही आवाहन करा, ही तुमची जबाबदारी आहे. हेही कोर्टाने विचारलं होतं की तुम्ही या मंडळींना म्हणजे मनोज जरांगे पाटील आणि बाकीची जी तिथली मंडळी आहे त्यांना नोटिसा दिल्यात का? त्यावेळेला राज्य सरकारने म्हटलं की दिली, पण मनोज जरांगे पाटील यांनी नोटीस घेतली नाही. आणि म्हणून दुपारी 3 वाजताची वेळ अत्यंत महत्त्वाची असणार आहे या आंदोलनाच्या दृष्टीने, कारण न्यायालय, मनोज जरांगे पाटील आणि राज्य सरकार यांच्या दरम्यानच्या भूमिकेचा हा मोठा तिढा आहे. आणि तो तिढा हा मनोज जरांगे पाटील यांनी जो गर्भित इशारा दिलाय त्याप्रमाणे, कारण जरांगे पाटलांना असं वाटतंय की जे काही सुरू आहे ते श्री देवेंद्र फडणवीस यांच्या रणनीतीचा भाग आहे. ते म्हणालेले आहेत की तुम्ही जेवढे आहात त्याच्या 9 पट आम्ही आहोत आणि येणाऱ्या शनिवारी रविवारी मराठा आंदोलक मुंबईमध्ये येतील, ते त्यांच्या पद्धतीने येतील. तुम्ही नवी मुंबईच्या वेशीवरती त्यांना अडवत आहात तर ते दुसऱ्या मार्गाने येतील. दुसरे मार्ग एकतर रेल्वेचा आहे किंवा फार फार तर आणखी कुठला तरी खुशकीचा असा मार्ग की ज्याच्यातनं मुंबईला येता येऊ शकते. एकतर अटल सेतूवरून येता येतं किंवा मग वाशीच्या टोल नाक्यावरून येता येतं. याच्या व्यतिरिक्त रेल्वेचे मार्ग आहेत, मग त्या ठिकाणातनं आंदोलक येऊ शकतात असं त्यांनी सुतोवाच केलेलं आहे. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील म्हणत होते की न्यायालयाचा मला पूर्ण आदर आहे, न्यायालय आम्हाला न्याय देईल, पण या क्षणाला तरी राज्य सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतल्या आंदोलनाला परवानगी दिलेली नसल्यामुळं कोर्टाच्या मताप्रमाणे हे आंदोलन बेकायदेशीर आहे. त्यामुळे एक मोठा तिढा निर्माण झाला आहे, कारण काल एका वृत्तपत्रातल्या बातमीची दखल, कारण लिखित इव्हिडन्स आहे तो, आणि न्यायालयीन प्रक्रियेमध्ये हे फार महत्त्वाचं असतं की न्यायालय जे काही करतं आहे त्याच्यामध्ये राज्य सरकारचा स्टँड काय. राज्य सरकारची भूमिका स्पष्ट आहे की आम्ही एका दिवसाच्या आंदोलनाची परवानगी दिली होती, शनिवारी आणि रविवारी जे आंदोलन झालं ते बेकायदेशीर आहे.
त्याला आम्ही परवानगी दिलेली नव्हती. आणि म्हणून मी पहिल्या माझ्या एक्सप्लेनर व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की राज्य सरकारनं जी परवानगी दिलेली आहे ती कायद्याच्या दृष्टीनं पुढं फार महत्त्वाची ठरू शकते. आज नेमकं तसं झालं. म्हणजे मी जेव्हा माननीय न्यायाधीश मार्लापल्ले सरांचा तो निवाडा की कुणबी आणि मराठा एक नाही आहेत ह्याबद्दलचं विश्लेषण केलं, तेव्हाच तोच मुद्दा पुन्हा नंतर 5-6 दिवसामध्ये चर्चेला आला. म्हणजे एकाच वेळेला राज्य सरकार दोन पातळीवरती प्रयत्न करताय. जे मगाशी मी सांगितली की एक असा GR काढायचा की ज्या GR मधून मनोज जरांगे पाटील म्हणतायत त्याप्रमाणे गाव पातळीवरच्या ज्यांच्या ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांच्या शपथपत्राच्या आधारावरती, ॲफिडेविटच्या आधारावरती त्यांच्या जवळच्या नातलगांना, अर्थात ती फॅमिली ट्री जी आहे ती पितृसत्ताक पद्धतीने बघितली जाईल. पण आत्ताची सगळ्यात मोठी बातमी ही आहे की एक मोठा तिढा निर्माण होताना दिसतो, कारण कोर्टाला असं वाटतं की त्यांनी जेवढे जेवढे निर्देश दिले होते ते सगळे निर्देश हे आत्ता पाळले जात नाहीयेत. इनफॅक्ट त्या निर्देशाचं उल्लंघन होत आहे, म्हणजेच कोर्टाचे जे आदेश आहेत त्याची अवमानना होते आहे. आणि कोर्ट म्हटलं की गरज पडली तर आम्ही 3 वाजता जाऊन प्रत्यक्षात मैदानामध्ये बघू की काय स्थिती आहे. आणि दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांची सकाळची भूमिका, म्हणजे कालची त्यांची भूमिका कायद्याचं पालन करू अशी होती. आणि आत्ता जर कोर्ट असं म्हणत असेल की एकालाही आंदोलन करण्याची परवानगी नाही कारण राज्य सरकारनं परवानगी दिलेली नाही, तर एक मोठा तिढा निर्माण होतो आहे. कारण कायद्याचं पालन करायचं म्हटलं तर उपोषण स्थळ बदलावं लागेल, ते उपोषण स्थळ मुंबईच्या बाहेर असू शकतं. आणि मग त्यांचा मूळचा जो आंदोलनाचा भाग आहे की मुंबईमध्ये यायचं, मुंबईमधली राज्य सरकारवरती एकूणच व्यवस्थेवरती दबाव आला की जो तणाव ताण वाढेल असं व्यवस्थापनावरचा, कारण शेवटी ट्रॅफिक मॅनेजमेंट करायचं आहे मुंबईमध्ये, मंत्रालयाच्या संदर्भातलं मॅनेजमेंट आहे, BMCचं मॅनेजमेंट आहे, त्याला जर अडथळा येत असेल तर राज्य सरकारवरती अप्रत्यक्ष दबाव येईल असा जो भाव मनोज जरांगे पाटील यांचा होता, त्याला जर त्यांना हे उपोषण स्थळच बदलावं लागलं तर मग मात्र त्यांच्या ह्या मूळच्या ह्या चलो मुंबई ह्या नाऱ्यातल्या आंदोलनाचा तसा अर्थ निघून जातो. दुसऱ्या ठिकाणी त्यांचं उपोषण जर त्यांनी कंटिन्यू करायचं ठरलं तर ते चालूच राहील. पण आता एक मोठा तिढा आहे, कारण राज्य सरकारचा प्रयत्न असा दिसतो आहे की जे काही करायचं ते कोर्ट करेल, कोर्ट बघेल आणि कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी पोलीस करतील. आता हा तिढा कशा अर्थाने आहे, तर कोर्टाने म्हटलं की आम्ही आमचा जो कर्तव्याचा भाग होता तो केलाय. आम्ही मुळातच तुम्हाला नवी मुंबईत म्हणजे बेलापूरला उपोषण स्थळासाठी जागा द्या असं म्हटलं होतं, तुम्ही आझाद मैदानावरची जागा दिली आणि आता लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन आहे. कारण आता सकाळी मी बघितली की जवळपास बहुतेक ठिकाणी असं दिसतं आहे की आंदोलक हे अजूनही तिथे उभेच आहेत आणि खास करून खाऊ गल्लीची दृश्य जी माध्यमामध्ये दिसत आहेत की ज्या खाऊ गल्लीतल्या आस्थापना, व्यापारी आस्थापना बंद आहेत म्हणून असा आरोप झाला होता, पण त्याही आस्थापना आता खुल्या आहेत आणि तिथे मोठ्या प्रमाणात आंदोलक आहेत.
CSMT Chhatrapati Shivaji Maharaj terminus त्या ठिकाणी आंदोलक मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. त्यामुळं कालच्या न्यायालयानं दिलेल्या निर्देशाचं आत्ता तरी पालन होताना दिसत नाही आणि हा भाग न्यायालयाला आक्षेपार्ह वाटतो आहे. आणि म्हणून न्यायालयाचं असं मत आहे की आम्ही स्वतः जाऊ, बघू की आम्ही जे निर्देश दिलेले होते त्याचं पालन होतं का. समजा 3 वाजताच्या सुनावणीमध्ये न्यायालयाने अशी भूमिका घेतली की हे सगळं आंदोलन बेकायदेशीर आहे आणि या आंदोलकांना मुंबईच्या बाहेर हटवा, तर परिस्थिती काय होईल याचा जस्ट इमॅजिन करा, विचार करा. कारण पोलीस बळाचा वापर करावा लागेल. न्यायालयाचं मत आहे की राज्य सरकारला तुम्ही आम्ही जे निर्देश देत आहोत त्याचं पालन तुम्ही करत नाहीयेत, पोलीस रस्त्यावरती दिसत नाहीयेत, मग एवढ्या मोठ्या संख्येनं असलेल्या आंदोलकांना मुंबई बाहेर काढताना खूप मोठी अडचण राज्य सरकारची होऊ शकते. आणि या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची भूमिका फार महत्त्वाची असेल, कारण त्यांनी काल त्यांचे काही समर्थक जे सोशल मीडियावरती व्यक्त होत आहेत त्याहीपेक्षा अत्यंत सामंजस्याची भूमिका घेत सांगितलं की कायदा आणि सुव्यवस्था पाळली पाहिजे, जे जे लोक आंदोलनामध्ये हुल्लडबाजी करतायत त्यांनी ते थांबवावं, तातडीनं ज्या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे त्या ठिकाणी पार्किंगमध्ये गाड्या उभ्या कराव्यात, गाडीतच झोपावं आणि नंतर आझाद मैदानावरती आंदोलनाला यावं. तसं घडताना दिसत नाही. त्यांचं वाक्य आहे की मुंबईकरांना त्रास होईल असं वर्तन तुम्ही करू नका, परंतु प्रत्यक्षामध्ये आज सकाळपासूनही खूप साऱ्या गाड्या मुंबईच्या बाहेर जरी पडल्या असल्या आणि हीच मनोज जरांगे पाटील यांची ताकद आहे की त्यांच्या बोलण्यावरती लोकांचा विश्वास आहे, तरी सुद्धा काही आंदोलक हे अजूनही रस्त्यावरती आहेत आणि त्यामुळे कोर्टाला वाटतं आहे की आम्ही दिलेल्या निर्देशाचं पालन होत नाही. हा तिढा आहे कोर्ट, मनोज जरांगे पाटील आणि राज्य सरकार, त्या तिढ्याची उकल कशी होते त्याच्यावरती आजच्या दिवसाचं महत्त्व आहे. आमचं ह्या सगळ्या घडामोडीकडे अत्यंत बारकाईने लक्ष आहे आणि तुम्हीही हजारो लाखोच्या संख्येनं हे व्हिडिओ बघत आहात, त्याबद्दल thank you.